हॅलो फ्रेंड्स, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आज या ठिकाणी बनवणार आहे अगदी गावाकडच्या पद्धतीने मटण रस्सा. चला तर मग यासाठी लागणारे साहित्य आपण बघून घेऊया. या ठिकाणी मी घेतले आहे आलं, लसूण आणि कोथिंबीर. हे सर्व मी थोडेसे मीठ टाकून बारीक वाटून घेणार आहे. हे बघू शकता, अशा पद्धतीने ही पेस्ट मी बनवून घेतलेली आहे. या ठिकाणी मी स्वच्छ धुवून मटण घेतले आहे. त्यामध्ये मीठ, थोडीशी हळद, धना पावडर आणि आलं, लसूण, कोथिंबीर याची बनवलेली पेस्ट यामध्ये घालून सर्व एकजीव छान असे मिक्स करून घेतले आहे. हे बघू शकता, छान असे मी मटणला सर्व साहित्य लावून घेतलेले आहे आणि हे मी 15 मिनिटांसाठी असेच ठेवून देणार आहे. या ठिकाणी मी गॅसवरती टोप ठेवून त्यामध्ये थोडेसे तेल टाकले. तेल थोडेसे गरम झाल्यानंतर त्यामध्ये कांदा घालून कांदा लालसर असा परतून घेतला आहे. कांदा परतून झाल्याच्यानंतर हे आपण मिक्स केलेले मटण त्यामध्ये घालून छान असे शिजवून घेणार आहोत. यामध्ये मी थोडे थोडे गरम पाणी घालून छान असे मऊ मटण शिजवून घेणार आहे. मटण चांगले शिजेपर्यंत मी यासाठी लागणारे वाटण बनवून घेणार आहे. वाटण बनवण्यासाठी कांदा आणि खोबरं या ठिकाणी मी लालसर भाजून घेतले आहे आणि हे भाजून घेतलेले मिक्सरमध्ये छान असे बारीक वाटून घेतले आहे. हे बघा, या ठिकाणी बघू शकता मटण छान असे मऊ शिजले आहे. चला आता आपण मटण बनवूया. मटणसाठी मी जास्त काही मसाले वापरणार नाही. यासाठी मी गावाकडे बनवलेला काळा मसाला आणि हळद आणि थोडेसे गरम मसाला वापरणार आहे. या ठिकाणी टोपामध्ये तेल टाकून गरम करून घेतले. त्यामध्ये आपण बनवलेले कांदा आणि खोबरं याचे वाटण घालून घेतले. त्यामध्ये हळद, काळं तिखट आणि थोडासा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ टाकून छान असे परतून घेतले. मसाल्यांना छान असे तेल सुटल्यानंतर त्यामध्ये शिजवलेले मटण आपण टाकून घेऊया आणि हे छान असे मिक्स करून घेऊया. मटण घालून झाल्यानंतर त्यामध्ये उरलेला रस्सा सर्व टाकून परत एकदा छान असे हलवून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला हवे असेल तर थोडेसे गरम पाणी घालू शकता. आपल्याला किती रस्सा बनवायचा आहे या अंदाजानुसार त्यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत. हे बघू शकता, छान असा झणझणीत आपला मटण रस्सा तयार झाली आहे आणि त्यासोबत भाकरी. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thanks for watching.